ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. दूरदर्शन प्रस्तुत आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मानवी आहारामध्ये दुधाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अगदी लहानांपासून तर थोरांपर्यंत सगळ्यांना दुधाची आवश्यकता असते, कारण दूध हा सर्व पोषक तत्वांचा सर्वोत्तम असा स्रोत आहे. पण जरी भारतीय गोवंशाच्या दुधाची गुणवत्ता ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून सिद्ध झाली आहे, तरी देखील समाजामध्ये दुधाबद्दल काही संभ्रम किंवा गैरसमज आढळून येतात आणि म्हणूनच दूध जनजागृती अभियान हा विषय आज आपण निवडलेला आहे. या विषयावर मार्गदर्शन करण्याकरता आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर वासनिक सर आणि डॉक्टर भिकाने सरांना. नमस्कार सर, स्टुडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
डॉक्टर अनिल भिकाने सरांबद्दल सांगायचं तर महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठात सर संचालक विस्तार शिक्षण म्हणून कार्यरत आहेत आणि डॉक्टर वासनिक सर महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठामध्ये अधिष्ठाता दुग्ध तंत्रज्ञान विज्ञान शाखा म्हणून कार्यरत आहेत. तर सर, आपण चर्चेला सुरुवात करू. सर्वप्रथम भिकाने सर, आम्हाला हे सांगा की हजारो वर्षांपासून दुधाचा वापर आपण आपल्या दैनंदिन आहारामध्ये करतो आहे, तरी देखील महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठामार्फे मार्फत किंवा तर्फे हे जे अभियान आहे किंवा मिल्क अवेअरनेस कॅम्पेन आहे ते राबवण्याची गरज का भासते?
अ, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला आहे. खरं तर दुधाचं महत्त्व अनादिकालापासून आपल्या सर्वांना आहे, परंतु अलीकडील काळामध्ये जी मुलं आहेत, तरुणाई आहे, ही जंक फूडकडे वळत आहे. ही या या पिढीमध्ये या पिढीला दुधाचं महत्त्व जाणून देण्याची गरज आहे आणि त्या अनुषंगाने हे दूध जनजागृती अभियानाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं आहे की दुधाबद्दल लोकांच्या मनामध्ये आपण म्हणाल्याप्रमाणे काही गैरसमजुती आहेत, काही मिथक आहेत, ज्यामध्ये ए वन ए टू दुधाबद्दल बऱ्याच वेळा चर्चा होते.
हो.
त्याचबरोबर व्हेगन दूध चांगलं का प्राण्याचं दूध चांगलं याबद्दलही वारंवार चर्चा होते. दुधातील भेसळीबद्दलही बऱ्याच वेळा भडक अशा बातम्या येत असतात आणि काही लोक या दुधाबद्दलचा अपप्रचारही करतायत.
हो.
त्या अपप्रचारालाही शास्त्रीय दृष्टिकोनातून उत्तर देण्याची गरज आहे. याचबरोबर आज एकंदरीत जर पाहिलं तर देशामध्ये दुधाची उपलब्धता अत्यंत चांगली आहे. सरासरी किंवा दरडोई चारशे एकोणसाठ ग्रॅम दुधाची उपलब्धता आहे प्रति व्यक्ती प्रतिदिन. या मात्र महाराष्ट्रामध्ये दुधाची उपलब्धता ही तुलनेनं कमी आहे आणि ती महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये तीनशे एकोणतीस ग्रॅम आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये दुधाचं सेवन हे तुलनेनं कमी होते. यासाठी महाराष्ट्रामध्ये दुधाचं सेवन वाढण्याची आरोग्याच्या दृष्टीनं गरज आहे आणि म्हणून एकंदरीतच दुधाचं महत्त्व या नव्या पिढीला कळावं, त्याचबरोबर दुधाबद्दलचे जे काही मिथक आहेत
हो.
किंवा गैरसमजुती आहेत त्या दूर होऊन शास्त्रीय दृष्टिकोनातनं दुधाबद्दलची माहिती मिळावी हा या आमच्या अभियानाचा उद्देश आहे.
बरं सर, वासनिक सर, तुम्हाला प्रश्न विचारते की दूध हे पूर्ण अन्न आहे आपल्याला माहिती आहे, पण नेमकं दुधाचं आपल्या आहारातील काय महत्त्व आहे हे आम्हाला थोडक्यात सांगा.
ॲक्च्युली मॅडम, दुधामध्ये काय झालं की आपण जी काही चर्चा करतो आहे, आपण अनादिकाल म्हणजे जवळपास दुधाचा जो उल्लेख आलेला आहे तो ऋग्वेदापासून, अथर्ववेदापासून सर्व ठिकाणी आला. जे जवळपास पाच हजार वर्षापासून आपण दुधाचा उपयोग करतो आहे. आणि आजच्या काळात जे आहे सर्वात जास्त संशोधन जे आहे ते दुधावर झालेलं आहे आणि दुधातील प्रत्येक घटकावर झालेलं आहे.
हं.
म्हणजे दुधातील फॅट असो, दुधातील प्रोटीन्स असो, दुधातील लॅक्टोज असो, त्यातील मिनरल्स असो, सॉल्ट असो, या प्रत्येक आणि त्याचा आरोग्यावर काय परिणाम होतो याबाबतची सखोल म्हणजे संशोधन झालेलं आहे.
हो. हं, हं.
आणि त्यामुळे ते आरोग्यवर्धक तर आहेच. म्हणजे जे आपले आधीच्या पिढ्या जे म्हणत होते ते आता संशोधनांती संशोधनाअंती असं सिद्ध झालेलं आहे की नाही, दूध हे जे आहे हे पूर्ण नाही पण संपूर्ण जरी नसलं तरी आपण दुधाला पूर्ण अन्न मानू शकतो आणि त्या आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे.
हो. हं, हं. बरं सर, लोकांमध्ये असाही संभ्रम असतो की दूध हे केवळ लहान मुलांकरता वापरलं गेलं पाहिजे, तर याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली खरं म्हणजे आता आपलं आयुष्य जे सुरू होते ते आपल्या दुधापासूनच सुरू होते.
हो हो.
कारण आपण असं म्हणतो की दूध जे आहे हे दूध जे आपलं आयुष्य तिथून सुरू झालेलं आहे, त्यामुळे असं कदाचित म्हणतात लोक की बा हे लहान मुलांसाठी आहे, काहीतरी टाळायसाठी, पण तसं नाही आहे.
हं, हं. हो. हं.
आपण जर आपल्या पुढच्या आयुष्यात दुधात जे काही फायदे आहेत, आरोग्यवर्धक जे गुण आहेत, त्याचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल, जसं आपण साधं आजच्या काळात तुम्ही पाहिलं की आपण सर्व एक्सरसाइज सॅव्ही झालेले आहेत लोक, हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, ते लोक व्हे प्रोटीन्सचा खूप वापर करतात.
हं, हं. हो. हो. हं, हं.
म्हणजे आता त्यांना जर प्रोटीन्स बॉडी बिल्डिंग करायचे आहेत, तुमचे स्नायू मजबूत करायचे आहेत, तर त्यासाठी व्हे प्रोटीन्स खूप अत्यावश्यक आहेत.
हो.
आणि त्यामुळे जे आहेत सर्वांनी, इव्हन आपण आजारपणातही आपण दूध घेतो, तर म्हणजे हे सर्व व्यक्तींसाठीच चांगलं आहे दूध. म्हणजे असं काही नाही, हे एक लोकांनी आपलं लहान मुलं पितात म्हणून एक आपलं सांगून दिलं आहे की नाही लहान मुलांसाठी आहे, पण तसं नसून हे सर्वांसाठी आरोग्यवर्धक आहे.
हं, हं. आणि असं देखील ऐकतो सर आपण की दूध प्यायल्याने मला ॲसिडिटी होते किंवा अपचनाचा त्रास होतो, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, आता त्याच्यात काय आहे मॅडम की एक लॅक्टोज नावाचा कार्बोहायड्रेट आहे दुधात. तर ह्या आपण आता मी जसं म्हटलं की पाच हजार वर्षापासून जेव्हा आपण हे दूध पितो आहोत तर त्यामुळे आपल्या शरीरात ते बदल झाले आहेत. आणि त्या जे आहे ते जो बदल लॅक्टेज जो लॅक्टेज एन्झाईम आहे जो की ह्या लॅक्टोजला पचवतो, त्याचं विघटन करतो, तो आपल्या बॉडीमध्ये तयार झालेला आहे.
हो. हं, हं.
आता खरं जर पाहिलं तर मानवी दूध आणि गाईचं दूध, तर लॅक्टोजचं प्रमाण मानवी दुधात जास्त आहे गाईच्या दुधापेक्षा, ठीक आहे ना.
बरं.
पण तरीही काही लोकांना, म्हणजे काही कमी लोक असे आहेत की ज्यांना लॅक्टोजची असहिष्णुता आहे की ते तयार, पण समजा एका तुम्ही कमी प्रमाणात जर घेतलं की ज्याला तुम्ही आपण स्वतःच, कारण आपल्याला आरोग्यवर्धक आहे हे माहिती आहे, त्यामुळे प्रत्येकाने स्वतः टेस्ट करून पाहायला पाहिजे की ठीक आहे मी एक ग्लास दूध पिलं की त्रास होतो का, मग एक ग्लास नाही घ्यायचा, एक कप घ्यायचं.
बरं. हं, हं.
पण समजा एक कपानी होत असेल तर त्यासाठी दुधाचं जे योगर्ट आहे, दही आहे, चीज आहे, म्हणजे ज्याला आपण फर्मेंटेड प्रॉडक्ट्स जे म्हणतो, त्याचं जर सेवन केलं तर तुम्हाला लॅक्टोज इंटॉलरन्सचा त्रास होणार नाही.
बरं. भिकाने सर, आता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की बऱ्याच प्राणीमित्रांचा असा आरोप असतो की या दुग्ध व्यवसायामुळे जनावरांवर अत्याचार होतोय किंवा आपण त्यांना यंत्रासारखं वापरतोय, तर याबद्दल काय सांगाल सर?
याबद्दल एवढंच सांगता येईल की गाई म्हशी ह्या दूध देतात.
हां.
या गाई म्हशीलासुद्धा हे सर्व पशुपालक अगदी घरातल्या कुटुंबाच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून त्याचं पालन करत असतात, प्रेमाने पालन करत असतात, त्याची सर्व देखभाल घेत असतात. या गाई म्हशीपासून जे दूध निघतं हे दूध वासराला जेवढं आवश्यक आहे तेवढं देऊन त्यानंतरचं दूध हे आपण काढून घेत असतो. सर्वसामान्यपणे जन्मलेल्या वासराचं वजन जर वीस ते पंचवीस किलो असेल, काही वेळा तीस किलो असेल, तर त्या प्रमाणात आपण त्यांना दोन ते तीन लिटर दूध हे त्याला दररोजचं आवश्यक आहे. अशी अनेक जनावरं आहेत की जी दहा लिटर, वीस लिटर, पंचवीस लिटर, तीस लिटर दूध देतात. हे जादाचं जे दूध आहे, हे जादाचं दूध जर त्या जनावराच्या काशीत राहिलं, कारण त्याची दूध देण्याची क्षमता तेवढी आहे म्हणून ते देतात, ते जर राहिलं तर त्यांना आजार होऊ शकतो, त्या जनावराला त्रास होऊ शकतो.
हो. बरं.
मला वाटतं जर दूध नाही काढलं तर त्या जनावरावरती आपण खऱ्या अर्थाने ती क्रूरता आहे आणि त्यामुळं आपण जादाचं जे दूध आहे वासराला देऊन ते आपण दूध काढत असतो.
हं, हं.
आणि म्हणून मला वाटतं की याच्यामध्ये कुठेही प्राण्यावरती आपण काही क्रूरता करतोय अशातला भाग नाही आहे.
वापरू शकतो. हो. हं, हं. बरं. वासनिक सर, दुधातील जे फॅट असतं तर ते हृदयविकारासाठी जबाबदार असू शकतं का? किंवा अलीकडे मधुमेहाचा त्रास खूप जणांना होतो तर त्यासाठी दूध हे कारणीभूत असू शकतं का?
आणि ॲक्च्युली दोन हजार पंधरामध्येच अमेरिकेने एक डायटरी गाईडलाईन्स काढल्या होत्या.
बरं.
तर आधी जो प्रचार होता की जे आहे तुम्हाला या फॅटमुळे हा सर्व प्रॉब्लेम आहे, तर तो त्या डायटरी गाईडलाईन्स त्यांनी त्या मागे घेतल्या की त्यांनी जे म्हटलं होतं त्यांनी की हे याच्यात त्या फॅटी ॲसिड्समुळे किंवा याच्यामुळे तुम्हाला हृदयाचा त्रास होतो, तसं नाही आहे.
हं, हं.
उलट जे फॅट आहे दुधात त्याच्यामुळे लठ्ठपणा कमी होतो, त्याच्यामुळे ज्या तुमचा जो हृदयविकाराचा जो त्रास आहे तो तो कमी होऊ शकतो आणि हे प्रूव्ह झालेलं आहे.
हो. हं, हं. बरं.
म्हणजे समजा आपण असा विचार केला की डॉक्टर मोहन म्हणून आहेत, ते प्युअर नावाची एक संस्था आहे, त्यांनी पूर्ण पाच खंडामध्ये हा स्टडी केला आणि त्याचा सॅम्पल साईज हा दीड लाख होता आणि त्याचं नंतर वीस वर्ष त्यांनी त्याच्यावर पुन्हा त्याचा फॉलोअप स्टडी घेतला.
हं, हं. हां. बरं. हं, हं.
तर त्याच्यातून असं निष्पन्न झालं आहे की जे लोक दररोज दुधाचं सेवन करतात, नियमित सेवन करतात, त्यांचं आयुष्य वाढतं.
हं.
म्हणजे त्यांना कधीही टाईप टू डायबिटीज होत नाही, त्यांना हृदयविकाराचा त्रास होणार नाही आणि उलट त्यांचं आयुष्य वाढेल.
बरं. हं, हं.
म्हणजे हे फाइंडिंग्स त्यांनी ह्या वीस वर्षाचा अभ्यास करून ते काढलेले आहेत. तर त्यामुळे हे असं म्हणणं की दुधामुळे हृदयविकार होतो, दुधामुळे मधुमेह होतो किंवा लठ्ठपणा होतो, हे योग्य नाही आणि ते संशोधनाअंती हे सिद्ध झालेलं नाही.
मधुमेह होतो किंवा लठ्ठपणा वाढतो. हं, हं. बरं. बरं.
हे दूध हे उपयुक्त आहे आणि त्यांनी तसं म्हटलं आहे की त्यांच्या रिपोर्टमध्ये एकशे साठ पेपर्स त्यांनी पूर्ण जगात प्रसिद्ध केले यावर. आणि लोक कसं की ते रिसर्च फाइंडिंग्स जे आहेत किंवा संशोधन ते लोकांपर्यंत पोहोचत नसल्यामुळे हे असे अपभ्रंश किंवा हा अप गैरसमज जो आहे हा समाज माध्यमांद्वारे पसरवण्यात येतो की जेणेकरून ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी असू शकते किंवा दुसऱ्या पदार्थांना मागणी वाढावी त्यामुळे कदाचित हे असं असू शकते.
हो. हं, हं. बरोबर. हं, हं. बरं. अ, सर, वनस्पतीजन्य पदार्थांसोबतच जर दुग्धजन्य पदार्थांचा समावेश आपण आहारात करतोय तर ते गरजेचं आहे का?
ते अत्यंत गरजेचं आहे, कारण प्रत्येक व्यक्तीला त्याच्या वजनाच्या प्रति किलोप्रमाणे एक ग्रॅम प्रथिनं लागतात.
हं, हं. हो. हं, हं.
सर्वसामान्यपणे प्रौढ व्यक्तीला पासष्ट ते सत्तर ग्रॅम प्रथिनाची आवश्यकता आहे. त्यातले अर्धे प्रथिनं हे वनस्पतीजन्य म्हणजे दा डाळवर्गीय याच्यातनं मिळाली पाहिजेत किंवा वनस्पतीजन्य असली पाहिजेत, अर्धे प्रथिनं ही प्राणीजन्य प्रथिनं मिळाली पाहिजेत.
हं, हं. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत रहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
दर्शको, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण चर्चा करतो आहे दूध जनजागृती अभियान या विषयावर आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर अनिल भिकाने सर आणि डॉक्टर वासनिक सर. सर, आपण वेगन दुधाबद्दल सांगत होतात, तर काय सांगाल?
नाही, ॲक्च्युली आता जे नैसर्गिक जे आहे दुधात हे तेरा प्रकारचे नैसर्गिक पोषक तत्व आहेत आणि तेच वेगन दुधात जे आहे ते पाच ते दहा हे जे म्हणजे तयार करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यानुसार ते बदलत असतात.
हो. हं. बरं.
आणि मगाशी मी जसं सुरुवातीला सांगितलं होतं, जे पोषक तत्व आहेत त्यांना एकत्रित ठेवण्यासाठी कुठले तरी पदार्थ त्यात ॲड केलेले असतात. आता आपण जसं पाहिलं की वनस्पतीजन्य जे पोषक तत्वे आहेत त्यात गाईच्या दुधातील जे स्निग्ध पदार्थ आहेत, प्रोटीन्स आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत, आता हे आपल्याला पचायला अतिशय हलके आहेत आणि यावर पूर्ण स्टडी झालेला आहे.
हं, हं. हो.
परंतु हेच वनस्पतीजन्य आपण जर पाहिलं यांचं की डायजेस्टिबिलिटी किती आहे किंवा त्याची बायो अवेलेबिलिटी आपण जे म्हणतो ते शरीरात किती शोषून घेईल याचा अद्यापही ते कुठेही लेबलवर नमूद कर करत नाहीत.
हं, हं. बरं.
त्यामुळे जे आहे की ठीक आहे, ज्याला वाटते त्यांनी वेगन दूध घ्यावं, पण त्याला दूध म्हणून माझा आक्षेप त्यावर आहे की ब जे दुग्धतंत्रज्ञान यात काम करणारा एक संशोधक म्हणून मला हेच म्हणणं आहे की ज्याला ज्याची आवड आहे ते त्यांनी घ्यावं, पण ज्या कंपन्या हे तयार करत आहेत त्यांनी तसा क्लेम करू नये, हे दूध आहे असा क्लेम करू नये.
हो. हं. बरं, बरं. हं. सर, भिकाने सर, बरेचदा काही लोक असतात जे गाई म्हशींचं दूध वाढवण्यासाठी ऑक्सिटोसिनचं इंजेक्शन देतात, तर मग अशा जनावरांचं दूध आपल्यासाठी योग्य आहे का?
खरं तर ऑक्सिटोसिन हे दूध वाढण्यापेक्षा दूध त्या जनावरांनी द्यावं यासाठी वापरलं जातं.
बरं.
सर्वसामान्यपणे मेंदूमध्ये ज्या ग्रंथी असतात पिट्युटरी नावाच्या, त्यांच्यातनं ऑक्सिटोसिन नावाचा स्राव हा बाहेर पडत असतो आणि त्याच्यामुळं गाई म्हशीला पाणा फुटत असतो.
हं, हं. हो.
ही नैसर्गिक क्रिया आहे आणि याही जनावरांमध्ये ऑक्सिटोसिनचा काही प्रमाणात अंश हा दुधात येत असतो. ज्या जनावरांमध्ये पाणावण्याची समस्या आहे त्यांना ऑक्सिटोसिनचं इंजेक्शन देऊन दूध काढलं जातं पाणा फुटण्यासाठी.
हं, हं.
याही जनावरावरती जे प्रयोग केले ऑक्सिटोसिन देऊन आणि ऑक्सिटोसिन न देता, या दोन्ही जनावरांच्या दुधाचा ज्यावेळा अभ्यास केला त्या दोन्ही प्रकारच्या दुधामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये ऑक्सिटोसिनचा अंश आढळून आला किंवा तो येतो.
हं.
मात्र हा ऑक्सिटोसिनचा अंश पोटामध्ये ज्यावेळा आतड्यामध्ये पचन होतं त्यावेळा त्याचं विघटन होतं आणि ऑक्सिटोसिन हे पोटातनं शोषलं जात नाही.
हो.
एक तर अत्यंत कमी प्रमाणात असतं, ते नैसर्गिकपणे पण असतं आणि जे काही गेलेलं पोटात आहे त्याचं शोषण पण होत नाही, त्यामुळे शरीरावर कुठलाही दुष्परिणाम होत नाही.
हं, हं.
पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो की दररोज ऑक्सिटोसिनचं इंजेक्शन जनावराला देणं ही खरी क्रूरता आहे आणि या प्रकारचे प्रयोग शेतकऱ्यांनी करू नये.
बरं. हं, हं.
आणि आता यासाठी निश्चितच आता सहजपणे ऑक्सिटोसिन आज आता उपलब्ध होत नाही. एकेकाळी होत होतं, पण त्यावरती आता निर्बंध आलेले आहेत आणि शेतकऱ्याला ते उपलब्ध झाले नाही.
हो.
शेतकरी सर्वसामान्य पद्धतीनं जनावराला पाणावण्याच्या क्रियेसाठी इतर आयुर्वेदिक औषधं किंवा हर्बल औषधाचा वापर करू शकतात.
हं.
इतर काळजी घेऊनसुद्धा आपण पाणावण्याच्या प्रक्रियेला निश्चित मदत करू शकतो.
हं, हं.
ते मार्ग अवलंबण्याची गरज आहे.
बरं. वासनिक सर, नेमका ए वन आणि ए टू या दुधातील अंतर आम्हाला सांगा.
ॲक्च्युली हा खूप डिबेटेड विषय, म्हणजे याच्या बाबतीत इतकी चर्चा होते आहे आणि इतकं मार्केटिंग होत आहे की हे आमचं ए टू मिल्क आहे, हे ए टू घी आहे.
हो. हं.
तर आता याच्यात काय आहे की आपल्या गाईच्या दुधामध्ये जे काही प्रोटीन्स आहेत तर या प्रोटीन्सपैकी वीस टक्के जे आहेत ते व्हे प्रोटीन्स आहेत आणि ऐंशी टक्के आहे हे केसिन आहे.
हं, हं.
आता केसिनचे पुन्हा चार घटक आहेत, तर या चार घटकांपैकी जो बीटा केसिन आहे, या बीटा केसिनचं जे विघटन झालं त्यानुसार ए वन आणि ए टू झालं आहे.
हो.
आता याच्यात आधी ज्या सदुसष्टाव्या क्रमांक जनुकीय जी यंत्रणा आहे त्याच्यात सदुसष्टाव्या स्थानावर स्थानावर जो आहे तो प्रोलिन होता.
हं, हं.
तर ए वनमध्ये काय झालं, तिथे त्या हिस्टेडिन झाला, त्यामुळे ए वन आणि ए टू असे प्रकार झाले आहेत. आता हा जो ए वनमध्ये जो हिस्टेडिन झाला आहे याच्यामुळे काय की त्याचं असं म्हणतात की बी सी एम सेवन नावाचा एक पेप्टाईड तयार होतो त्याच्यामुळे, आणि त्यामुळे त्या पेप्टाईडमुळे काही आजार होतात असा समज आहे आणि ते काही संशोधनाअंती प्रूव्ह झालेलं नाही.
बरं.
आणि आपल्या इकडे जे राष्ट्रीय जनुकीय जे यंत्रणा आहे कर्नलला, त्यांनी ह्याच्यात संशोधन केलं आणि त्यांनी सांगितलं की भारतातील जनावरांचं बहुतांश दूध जे आहे ते ए टू आहे.
हं, हं.
म्हणजे आपल्याकडे म्हशींचं तो पूर्ण ए टू आहे आणि गायींमध्येही काही जे प्रमाण आहे तर त्याच्यातलं बहुतांशी ज्या काय म्हणतात सर तुम्ही त्या संकरित गायी ज्या आहेत त्यांचंही दूध जे आहे
संकरित
बरं.
ते ए टूच आहे.
हं, हं.
तर त्यामुळे भारतीय ग्राहकांनी ए वन ए टूच्या भानगडीत न पडता हे दूध आरोग्यवर्धक आहे
बरं.
ही
एवढंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
सर, या विषयावर आपण पुन्हा चर्चा करू. तत्पूर्वी घेऊ एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
दर्शक हो, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण चर्चा करतो आहे दूध जनजागृती अभियान या विषयावर आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर अनिल भिकाने सर आणि डॉक्टर वासनिक सर. अ, सर, अ, आपण आतापर्यंत दुधाबद्दल चर्चा केली, तर नेमकं अलीकडे भेसळीचं खूप ऐकायला येतं की दुधाची भेसळ, दुधाची दुधामध्ये भेसळ असते, तर त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली दोन हजार अठरामध्ये एफ एस एस आयने पूर्ण देशात खूप मोठा सर्वे केला होता आणि या सर्वेत जवळपास त्यांनी सहा हजार चारशेपेक्षा जास्त सॅम्पल्स हे टेस्ट केले होते आणि हे रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल घेतले होते. प्रत्येक स्टेटमधून, प्रत्येक एरियातून त्यांनी त्याला विभागलं होतं बरोबर, आणि त्यातून त्यांना फक्त बारा सॅम्पलमध्ये ॲडल्ट्रेशन आढळलं. आता या बारा सॅम्पलपैकी जे आहे सहा सॅम्पलमध्ये एच टू ओ टू आहे, त्याला हायड्रोजन परॉक्साईड जे म्हणतो आपण, तो आढळला. आता अमेरिकेत हायड्रोजन परॉक्साईड हे दुधाची किपिंग क्वालिटी वाढवण्यासाठी वापरतो, आपल्या इकडे वापरता येत नाही, पण एच टू ओ टू जो आहे तो वापरायला नको. पण तो आपण त्यावर प्र जशी दुधाला उष्णता देऊ तर एच टू ओ टू हा उडून जातो.
हं, हं.
त्यापैकी जे आहे दोन सॅम्पलमध्ये युरिया आढळून आला होता, तीन सॅम्पलमध्ये जे आहे डिटर्जंट आढळून आलं आणि एका सॅम्पलमध्ये न्यूट्रलायझर म्हणजे ज्याला आपण खाण्याचा सोडा म्हणतो हे आढळून आलं.
बरं.
आणि त्यातूनच पाच पॉईंट सात पर्सेंट सॅम्पलमध्ये अल्फा टॉक्सिन एम वन हे आढळून आलं. हा थोडासा अलार्मिंग आहे आपल्यासाठी, कारण अल्फा टॉक्सिन एम वन हा दुधात यायला नको.
हं, हं. बरं.
आता सुदैवाची गोष्ट अशी आहे की ते आपल्या महाराष्ट्रात तसे सॅम्पल मिळाले नाही अल्फा टॉक्सिन त्या सर्वेमध्ये, पण ही अलार्मिंग आहे.
हं, हं.
तर मी सरांना अशी विनंती करतो की सर याबाबत आपण काय सांगता येईल का?
हो, कारण असं बरेचदा होतं सर की कीटकनाशकं असतात तर त्यांचा अंश राहून जातो, तर हे बरोबर म्हणजे त्याचा अंश नको राहायला म्हणून काय उपाययोजना करायला हव्या?
दुधामध्ये काही प्रमाणात जे आढळून आलेलं आहे की कीटकनाशकाचा अंश दशांश एक टक्के दुधामध्ये किंवा दशांश एक टक्के दुधामध्ये प्रतिजैविकाचा अंश आढळून आलेला आहे.
हो, हो.
काही दुधामध्ये आता सरांनी सांगितल्याप्रमाणे विष अल्फा टॉक्सिन जे आढळून आलेलं आहे.
अल्फा टॉक्सिन
हं.
ह्या तिन्ही बाबी ज्या आहेत ह्या मानवनिर्मित आहेत आणि ह्या मानवाला टाळता येण्यासारख्या आहेत, पशुपालकांना टाळता येण्यासारख्या आहेत.
हो.
पहिली बाब म्हणजे कीटकनाशकाचे अंश जर दुधात कमी करायचे असतील तर हे कीटकनाशकाचे अंश कीटकनाशक फवारलेल्या चाऱ्यातनं जाऊ शकतात आणि दुसरं जनावराच्या अंगावर गोचीडनाशक औषधं, कीटकनाशक औषधं लावल्याने जाऊ शकतात.
बरं. हं. हं, हं.
आणि म्हणून गोचिडाच्या नायनाटासाठी जर आपण जर आपण हर्बल औषधं वापरली, ज्या जैविक पद्धती आहेत गोचीड नियंत्रणाच्या, त्या जर वापरल्या तर कीटकनाशकाचा वापर आपल्याला जनावरात करण्याची गरज पडणार नाही आणि त्यामुळे दुधात अंश येणार नाही.
बरं. हं. हं, हं. हो.
दुसरं, प्रतिजैविकाचा वापर मात्र अलीकडल्या काळात रोगोपचारासाठी मोठ्या प्रमाणावर होतो आणि हा वापर मर्यादित करण्याची गरज आहे. आणि या दृष्टीनं शेतकऱ्यांचं प्रबोधन असेल, पशुवैद्यकांचं असेल, या क्षेत्रातल्या लोकांचं असेल, ते करणं गरजेचं आहे.
हं, हं.
विशेषतः शेतकरी बऱ्याच वेळा स्वतःच औषधं वापरतात, ते बंद झालं पाहिजे.
हो. हं, हं.
आणि प्रतिजैविकं दिल्यानंतर त्या जनावराचं चार दिवसापर्यंत दूध आपल्याला घेता येत नाही, ते जर नाही घेतलं तर प्रतिका प्रतिजैविकाचे अंश पण दुधात येत नाहीत.
हं.
मला वाटतं की पशुपालक आणि पशुवैद्यक या दोन्हीकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि तिसरं जे आहे अफ्ला टॉक्सिनच्याबद्दल जे या ठिकाणी सांगण्यात आलं, तर हे टॉक्सिन्स येण्याचं कारण म्हणजे चारा आहे.
हो.
ज्यामध्ये दूषित चारा आहे किंवा दूषित खाद्य आहे, पशुखाद्य जे ओलसर ठिकाणी साठवलं आणि ज्याच्यावरती बुरशी आली, बुरशी आलेली बहुतांश वेळा कळते आणि म्हणून बुरशीयुक्त खाद्य, बुरशीयुक्त चारा किंवा बुरशीयुक्त आजकाल सायलेज आपण वा सायलेजमध्येही काही प्रमाणात समस्या येते.
हं, हं. हो, हो.
हे जर चारा आपण जनावराला जर टाळला आणि त्या दृष्टीनं जर काळजी घेतली तर निश्चितच आता वासनिक सर जे म्हणाले की हा आपल्या दृष्टीनं अतिशय अलार्मिंग असं हे लक्षण आहे आणि त्या दृष्टीनं आपणाला मला वाटते लोकप्रबोधनाची गरज आहे.
हं, हं.
आणि आमच्या या ज्या जागृ जनजागृती अभियान माफसूचं जे आहे त्यामध्ये या सगळ्या बाबीवरती प्रकाश टाकला जाणार आहे.
हं, हं. बरं. आजचा विषय खूप छान आहे सर, अजून चर्चा करण्याची इच्छा आहे पण आता वेळ खुणावते आहे. आता दर्शक हो, दूध हे पूर्णान्न आहे हे आज आपण जाणून घेतलं आणि आपल्या मनामध्ये दुधाबद्दल काही शंका असतील तर निश्चितच आजच्या कार्यक्रमातनं तुमचं त्या शंकांचं निरसन झालं असेल. सर, आज वेळात वेळ काढून तुम्ही दोघं आमच्याकडे आलात त्याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.